पुढची बातमी देखील अतिशय महत्त्वाची आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी कोल्हापूरमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत मतदानाच्या आकडेवारीवरून खरं तर प्रश्न उपस्थित केले आहेत. विधानसभेत काँग्रेसला 80 लाख मतं मिळून 15 आमदार निवडून आल्याचं पवारांनी म्हटलंय. पवारांच्या याच विधानाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलंय. किमान शरद पवारांनी तरी जनतेची अशी दिशाभूल करू नये असं फडणवीसांनी म्हटलंय. ट्विटरवरील पोस्टमध्ये फडणवीसांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात आपण फडणवीस यांनी नेमकं काय म्हटलंय. आपण ज्येष्ठ नेते आहोत, किमान आपण तरी जनतेची दिशाभूल करू नका. जास्त मतं मिळूनही कमी जागा कशा? चला 2024 लोकसभेत काय झालं ते पाहूया. भाजपला मतं 1,49,000, आपण पाहतोय 1,49,13,914 आणि जागा 9. पण काँग्रेसला मतं मात्र 96,41,856 आणि जागा 13. शिवसेनेला 73,77,674 मतं आणि 7 जागा. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला 58,51,166 मतं आणि 8 जागा. 2019च्या लोकसभेचं उदाहरण तर फारच बोलकं असल्याचं फडणवीसांनी या ट्विटमध्ये म्हटलंय. काँग्रेसला 87,92,237 मतं होती आणि 1 जागा मिळाल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलंय. तर तत्कालीन राष्ट्रवादीला 83,87,363 मतं होती आणि जागा आल्या 4.